तांदूळ जरी कुठलाही वापरला तरी idli कशी ना छान अशी जाळीदार, मस्त मऊसूत, शिवाय अशी स्पॉन्जी अशी बनायला पाहिजे. पण बरं, त्याकरता ना पीठ छान असं फर्मेंट व्हायला पाहिजे. आणि मग म्हणूनच आपण आज वापरणार आहोत अशी एक ट्रिक आणि असा एक जिन्नस ज्याने की कितीही थंडी पडू देत पण पीठ जे आहे अगदी मस्त असं फुलणार आणि काही वेळातच. शिवाय मग एरवी होतं काय ना की पीठ फुललं आणि मग आपण त्याला जर मिक्स केलं की ते फुललेलं जे पीठ आहे ना सगळं असं खाली जातं. पण याच्या बाबतीत असं अजिबातही होणार नाही. आपण याला जरी असं मिक्स केलं तरी जितकं फर्मेंट झालेलं आहे ना अगदी तितकंच असं राहणार. चला तर मग पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे ना मी एक कपचं मेजरमेंट सेट केलेलं आहे. तुम्ही हवं तर घरचं एखाद्या वाटीचं मेजरमेंट देखील सेट करू शकता. इथे मी दुकानात मिळणारा जाडसर असा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही हवं तर कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता, पण मी म्हणेल की जाड तांदळाची ना idli डोसा हा जास्त छान बनतो. तर इथे मी तीन कप एवढा तांदूळ घेतलेला आहे जाड आणि पाव कप एवढा साबुदाणा घेतलेला आहे. आता साबुदाण्याने होतं काय ना की इडलीला छान अशी जाळी येते आणि idli हलकी होण्यास मदत होते. त्याच्यामुळे साबुदाणा अजिबातही स्किप करू नका. आता आपण हे सगळं जिन्नस जे आहे दोन पाण्याने स्वच्छ असं इथे आता धुवून घेऊया. इथे तांदूळ जो आहे दोन पाण्याने स्वच्छ धु असा धुवून झाला की यामध्ये पुरेसं असं पाणी टाकायचं आणि याला आपण भिजत ठेवूया चार ते पाच तास एवढे. चार ते पाच तास याला भिजायला अगदी पुरेशी अशी आहे. मग इथे घेतलेली आहे एक कप एवढी उडीद डाळ. उडदाची डाळ जी आहे दोन पाण्याने ही देखील स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं, म्हणजे की डाळ भिजल्यानंतरही यामध्ये वरती पाणी असं शिल्लक असायला पाहिजे का, हे देखील तुम्हाला पुढे सांगतेच मी. आणि डाळीला देखील आपण तीन ते चार तास असं ना भिजत ठेवूया. आता डाळ आणि तांदूळ एकत्र असं अजिबातही भिजत घालायचं नाही, याचं कारण देखील मी तुम्हाला हळूहळू पुढे सांगते बघा. पाच तास इथे आता झालेले आहेत. डाळ आणि तांदूळ आपल्या दोन्ही देखील नीट असे ना भिजलेले आहेत. डाळ आणि तांदूळ याच्यावरचं जे पाणी आहे ना ते अजिबातही फेकायचं नाही, कारण की हे पूर्ण मिश्रण वाटायला म्हणून आपण हेच पाणी वापरणार आहोत. पण सुरुवातीला आपण डाळीचंच पाणी वापरणार आहोत आणि मग जर लागलंच तर मग ह्या तांदळाचं वरचं पाणी जे आहे आपण वापरूया. बरं, आता आपण ना डाळ आणि तांदूळ ना वाटायला घेऊया. आता मी डाळ आणि तांदूळ एकत्र करून भिजत घालायचं नाही असं म्हटलं होतं, ते का ना हे सांगते बघा. डाळ वाटताना ना आपल्याला अगदी फाईन आणि अशी फ्लफी टेक्स्चरची नाही वाटायची असते आणि तिथेच तांदूळ वाटताना ना आपल्याला हाताला जरासं असं कोर्स टेक्स्चर असं फील होईल आहे, लागेल आहे, अशा टेक्स्चरचा ना आपल्याला तांदूळ जो आहे ना असा बारीक करायचा असतो. आता मिक्सरच्या भांड्याला मी थोडीशी डाळ घेतलेली आहे, डाळीच्या वरचंच पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
वाटलेल्या डाळीचं टेक्स्चर
अगदी फ्लफी आणि वाटलेल्या तांदळाचं टेक्स्चर जे हाताला असं रवाळ. ज्यावेळेला हे दोन्ही कॉम्बिनेशन एकत्र होतात ना त्यावेळेला idli खूप छान अशी बनते बघा. इथे आता डाळ वाटून झालेली आहे आणि याचं टेक्स्चर बघा तुम्ही, अगदी प्लेन अशी वाटल्या गेलेली आहे आणि हाताला ना खूप अशी फ्लफी अशी ती वाटते आहे. अगदी अशाच टेक्स्चरची आपल्याला ना ही डाळ जी आहे ना वाटून घ्यायची आहे.
idli आपल्याला अशी नवीन म्हणून काहीच नाही, पण कसं ना यामध्ये ज्या टिप्स वापरल्या जातात ना, ज्याने की अगदी हॉटेल स्टाईल म्हणजे की मी म्हणेल जी उडुपी हॉटेल स्टाईलची idli बनवून तयार होते ना, अगदी ह्याच पद्धत ह्याच टिप्स तिथे देखील अशा वापरल्या जातात. म्हणूनच आपल्या घरची idli आणि हॉटेलची idli यामध्ये ना फरक असतो. पण बरं मी देखील आता ज्या सांगितलेल्या टिप्स आहेत ना ह्या सगळ्या तुम्ही फॉलो केल्या ना, शंभर टक्के गॅरंटीने मी सांगते की अगदी हॉटेल स्टाईलच ही idli बनवून तयार होणार. कसं ना मी बराच व्हिडिओ असा ना स्किप करून तुम्हाला दाखवू शकते, पण कसं आहे ना की ज्या छोट्या छोट्या टिप्स आहे जर त्याच जर तुमच्यासोबत जर मी शेअर केल्या नाहीत आणि तुम्ही जर अशी नुसतीशी शॉर्टकट रेसिपी जर बघितली मग तो रिझल्ट आपल्याला रेसिपीमध्ये ना मिळत नाही. म्हणून ज्या छोट्या छोट्या टिप्स आहे idli बनवताना, मी म्हणेल आहे नुसतं idli बनवतानाच नाही, ही टिप जी आहे ह्या सगळ्या टिप डोसा बनवताना देखील तुम्ही फॉलो करा, नक्कीच छान असा डोसा बनवून तयार होतो. आता ह्याचप्रमाणे मी तांदूळ देखील जो आहे ना असा नीट असा बारीक करून घेतलेला आहे, पण याचा टेक्स्चर तुम्हाला दाखवते बघा. हा जो टेक्स्चर आहे हाताला अगदी असं मला ना असं बारीक रवाळ असं ना असं थोडंसं असं रवाळ असं ना छान असं फील होत आहे. अगदी ह्याच टेक्स्चरचा आपल्याला तांदूळ देखील छान असा ना बारीक करून घ्यायचा आहे.
अगदी अशाच पद्धतीने आता आपण उरलेला तांदूळ देखील आता बारीक करून घेऊया आणि सगळं मिश्रण जे आहे एकत्रच असं आपल्याला आता इथे करायचं आहे. बरं, चॅनलवरती माझ्या नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलं ना तर सबस्क्राईब नक्की करायला आहे. आता बघा डाळ आणि तांदूळ दोन्ही नीट असं ना आता वाटून झालेलं आहे. आता याला मी नीट एकदा सगळं असं फिरवून देखील घेतलेलं आहे.
आता वाटलेलं मिश्रण जे आहे ना मी एका मोठ्या भांड्यात शिफ्ट करून घेतलं, म्हणजे की याला फर्मेंट व्हायला जास्त जागा मिळेल आहे. आता ज्या ट्रिकबद्दल ज्या जादूबद्दल मी बोलत होती ना ती म्हणजे हीच. आता काय करायचं ना, हे जे मिश्रण आहे आपल्याला ना छान पाच ते सात मिनिटं ना छान असं ना फेटून घ्यायचं आहे. आता कसं ना ही प्रोसेस ना कंटिन्यू असं ना होत नाही, हात असा ना दुखून येतो. मग काय करायचं ना, हात असा दुखून आला की थोडंसं थांबायचं, पुन्हा ही प्रोसेस कंटिन्यू करायची. पण ह्या प्रोसेसनी होतं काय हे सांगते बघा. हाताची जी उष्णता आहे ह्या पिठाला मिळते आणि याच्यानी ना पीठ खूप छान असं ना फर्मेंट व्हायला ना मदत होते. बरं, ही प्रोसेस ना आता बीटरने अजिबातही होत नाही, आपल्याला हातानेच ही करावी लागते. आता हे सगळं मिश्रण जे नीट आता असं फेटून झालं की आता पुढे काय करायचं ना, यामध्ये देठासकट असलेल्या तीन हिरव्या मिरच्या मी टाकते आहे.
हे देखील हेल्प करतं पीठ फर्मेंट व्हायला म्हणून. बघा मिश्रण अगदी आपल्या अर्धापेक्षाही थोडंसं असं कमीच आहे. यावर आता एक मी झाकणी झाकून घेते. ह्या झाकणीवरती ना म्हणजेच की ह्या भांड्यावरती ना एक जाडसर असं ना कापड झाकून ठेवते आणि हे सगळं भांडं जे आहे एका उबदार ठिकाणी आता मी ठेवते. खूप नाही, मी ओव्हरनाईटही याला फर्मेंट करायला जराही ठेवलेलं नाही, फक्त पाच तास असं मी हे मिश्रण जे आहे फर्मेंट करायला असं ठेवलेलं आहे. पुढे याचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवते बघा. आणि बरं, थंडी देखील चांगली कडाक्याची आहे बरं इथे. आणि आता पाच तासानंतर मी तुम्हाला मिश्रण उघडून दाखवते बघा. आपण बघूया की मिश्रण छान फर्मेंट झालं आहे की नाही म्हणून.
आणि इथे बघा मिश्रण काय मस्त असं फुललेलं आहे. याला ना फक्त जवळपास मी पाच तास असं हे फर्मेंट व्हायला म्हणून ठेवलेलं होतं हे मिश्रण. आणि बघू शकता याचा रिझल्ट किती छान असा आलेला आहे. दुप्पटपेक्षाही जास्त असं छान नाही मिश्रण छान असं फुललेलं आहे मस्तपैकी असं. आणि जर याला ओव्हरनाईट जर तुम्ही ठेवत असाल ना तर पुन्हा खोलगट आणि जास्त जागा असलेल्या भांड्यातच याला ना असं ठेवा, कारण की ते खूप भरपूर असं ना फुलतं. आता आपण यामध्ये टाकलेल्या ज्या मिरच्या आहेत ना त्या साईडला काढून घ्यायचं. पण बरं एरवी होतं काय ना की मिश्रण जे फुललेलं असतं, जे फर्मेंट झालेलं असतं ना, ते आपण मिक्स केलं की ते पहिले जितकी क्वांटिटी होती ना तितक्याने तितकंच होतं. मग मग त्या फर्मेंट झाल्याचा काहीच फायदा होत नाही. पण इथे बघू शकता आपण इथे मिक्स केल्यानंतरही हे मिश्रण जे आहे ना अजिबातही खालती बसणार नाही. इथे चवीपुरती या पिठाला जितकं मीठ लागेल आहे तेवढं मी इथे ॲड करून घेते आहे. इथे ना आता मी तुम्हाला पीठ देखील ना मिक्स करून दाखवते. बघा जराही हे पीठ जे फर्मेंट झालेलं आहे अजिबातही खालती बसलेलं नाही. बघा जितकं फर्मेंट झालेलं होतं अगदी तेवढ्याच क्वांटिटीमध्ये इथे आहे. आता idli पात्राला मी थोडंसं असं तेल लावून घेते आहे.
आता बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट होती म्हणून मी यामध्ये पाणी अजिबातही ॲड केलेलं नाही आहे. एकीकडे आता इडलीच्या कुकरमध्ये आपण पाणी टाकून ते छान नीट असं उकळायला असं ठेवलेलं आहे. उकळतं पाणी असलं त्याच स्टेजला इथे आपल्याला ज्या प्लेट्स आहेत इडलीच्या त्या कुकरमध्ये अशा ठेवायच्या आहेत. पाणी थंड किंवा कोमट असलं तर त्या स्टेजला इडलीच्या प्लेट्स आहेत ना त्यामध्ये ठेवायच्या नाही आहे. इथे आता अशा प्रकारे मी सगळ्या इडलीच्या प्लेट्स ज्या आहेत ना त्या भरून घेते आहे. इथे आता इडलीचा जो कुकर आहे तो देखील अगदी परफेक्ट असा रेडी आहे. पाणी छान उकळत आहे, त्यामधलं सगळ्या प्लेट्स त्यामध्ये ठेवून घेते. झाकण बंद करायचं आणि मीडियम फ्लेमवरती पंधरा ते वीस मिनटं आपल्याला idli जी आहेत ह्या सगळ्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. इथे आता वीस मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करून घेऊया की idli स्टीम झालेली आहे की नाही म्हणून. एक टूथपिक घेते आहे त्या ती आपण यामध्ये टाकून बघू आणि बघा छान अशी क्लीन होऊन निघालेली आहे ती, म्हणजेच की idli नीट अशी स्टीम झालेली आहे. गॅस इथे आता मी बंद करते आहे. idli थोडीशी अशी थंड होऊ देते आणि त्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने आपण idli जी आहे ना ती डिमोल्ड करून घेऊया. ज्याप्रमाणे हॉटेलला idli मिळते छान अशी जाळीदार, मऊ, लुसलुशीत, अगदी तशाच पद्धतीची ही देखील idli जी आहे ना बनवून तयार होते. बरं याला तुम्ही कितीही वेळ जरी ठेवाल ना तरीही अशीच स्पॉन्जी, मऊ आणि लुसलुशीत अशी राहते. जराही घशात अडकल्यासारखी अशी होत नाही. मस्त अशी जाळीदार, अतिशय हलकी आणि पांढरी शुभ्र आणि अगदी एकसारखी अशी दिसणारी ही idli आणि त्यावरती मस्त असा गरमागरम असा सांबार. वाह क्या बात है.
सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही देखील एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि सगळ्या सांगितलेल्या गोष्टी ह्या अजिबातही थापा नाही आहे, नाही तर बरेच लोकं कमेंट्स करायला येतात की काय थापा मारतेस म्हणून. पण मी म्हणेल की रेसिपी एकदा ट्राय करा आणि त्याचा रिझल्ट काय आणि मगच मला कमेंट करा. तर मग काय रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.